राधानगरी तालुक्यातील तुरंबे परिसरात संत गोरा कुंभार यांची पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. त्यानिमित्त विठ्ठल मंदिरात गेली दोन दिवस प्रवचन, कीर्तन, हरिजागर असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. महाराष्ट्राला मोठी वारकरी परंपरा लाभली आहे. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील थोर संत होते. राधानगरी तालुक्यात तुरंबे परिसरात संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तुरंबे इथल्या विठ्ठल मंदिरात गेल्या दोन दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज विठ्ठल मंदिरात संत गोरोबा काकांच्या प्रतिमेचं पूजन विश्वास कुंभार, रवींद्र कुंभार यांच्या हस्ते झालं. महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक थोर संत होते. पांडुरंगाचे निस्सीम भक्त असलेल्या गोरोबा काकांचे वीस अभंग आज आपल्याला पाहायला मिळतात. सर्व संतांनी त्यांना काका ही उपाधी बहाल केली होती. गोरोबा काका हे विरागी पुरुष म्हणून ओळखले गेले. निर्गुण निराकार परब्रह्माचे लौकिक रूप म्हणजे संत गोरा कुंभार. स्वतःचा परंपरागत कुंभार व्यवसाय करत प्रपंच सांभाळून त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला. आलेला दिवस परमेश्वराला स्मरून सार्थकी लावणारा खरा वारकरी असल्याची त्यांची धारणा होती. गोरा कुंभार हे विठ्ठलाचे मोठे भक्त होते. त्यांची पुण्यतिथी पार पाडण्यासाठी रवींद्र कुंभार, पिराजी कुंभार, विश्वास कुंभार, डॉक्टर साताप्पा कुंभार, गोरख कुंभार, केरबा कुंभार, राजेंद्र कुंभार, केडी कुंभार यांच्यासह कुंभार बांधवांनी परिश्रम घेतले.